आणि इथे बाबाच गेम आहे आणि इथे समीर.
तुम्ही 50 रुपये जाना हारा.
हारले हो, हारले हारले.
सो हॅलो गाईज, तर कशा आहात तुम्ही सर्व? तर आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहेत कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये आहे स्पोर्ट आणि कुंदन आले बाय येले लाईन चालू करायला लाईन. आणि आता आम्ही चाललेलो आहेत कॉलेजमध्ये. तुम्ही बघू शकता बाई येले लाईन चालू करायला.
Dim light.
Dim light आहे का? असून दे. साहिल आलेला आहे. ए आता कबड्डीला तुम्ही दोघं बस चले.
आम्ही
आमची काही गरज नाही कबड्डीला. तुमच्या दोघांचीच गरज आहे, आमची काही गरज नाही. हे बघ, ए काल धमाका. हा बघा कोणता तरी छावा, कोणता जाशील, कोणता जाशील, एकीचा जाशील. आणि तुझं नाव काय? कार्तिक. कार्तिक आणि बघू शकता काल काय होता? काल बाई परत परत बसलेला परत. ना आता मी बी सोडणार बाबा. तेव्हा आज हे धंदे. चलो ए बाबा कपडा पडला बघ.
सिक्स पॅक बघ, सिक्स पॅक.
त्या पट्ट्यात नाही साधा काम. या बघ.
हो आपला पैसेवाला.
बायले
पैसेवाला भाई हो बघ.
बायले केलाला ठेव ना डिक्की. आता खाली करू ना याके करू.
ते पण चड्डीला करगोटा गुंडले शेट. हे बघा.
इज्जत करणार घालू तुम्हाला.
भाई बघा तुम्ही.
ए साहिल इकडे याला काय वाटतं, या आवऱ्या बघून पोरी पटणार नाही का?
तुमचा रील चालू. चाटतील पोरी येतील.
एकटाच खेळणार आहे वन साइड.
हो मी वन साइड. ए घुसू का, घुसू का? ए धाव, ए धाव, ए धाव,
धाव.
ए बघ बघ, आवड बघ, आवड बघ, चल चल चल.
हे बघ कशी बघता.
वाघ आले वाघ, कॅमेरा धरणार.
I blogger big fan.
Naveen blog
चालू आहे का?
ए वाला ऐकर ऐकर ऐकर. हा भारी.
पहिले रुमाल टाकून, रुमाल बोलतो, रुमाल टाकायचा. आई रुमाल टाकून एवढं रुमाल टाकून कोको ए मी काय म्हणतो, एकी कराल ना हारले हो तुम्ही.
हा हा, तुम्ही 50 रुपये जाना हारा.
50 नाही, मी तुला 50 देतो.
5 रुपये, 5 रुपये.
टीमला एक काम कर, 5-5 रुपये घ्या.
ए डील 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 डील. 12 पोला 12 पोरा. ए 12 पोरा.
कोणच्या आमच्या गावाच्या बघता
ए 12 पोरा 12 पोरांना 50-50 देशील तर बघ डील करताव.
तुमची 5-5 ची या ना, तू 50-50 म्हणते. 5-5 रुपये येईल बघ.
तुला 50 देतो, तू करतो का?
रातचे परत बसलेलं रुमाल टाकून.
मी 1200 देतो बाबा.
हे करा देशील, आम्ही हारू करा 1200 दिले ते.
सिरियस हा 1200 हजार.
हा बघा 1200 खरंच हारू आम्ही, खरंच हारू आम्ही. बघ
हा हा फक्त हातात भेटा.
आम्ही आम्ही जिंकू.
बेस्ट ऑफ लक. आम्ही जिंकू शकता, तुम्ही काही जिंकणार.
तुम्ही जिंका का हारा, काही बी करा.
ए रील बनवा, रील.
ए कर कर, पकड पकड, ए पकड. हा यो बघ, आवड बघ आवड. ए क्रिस, ए फुटका अजून. ए मयूर आवड हो, 50 रुपये दे. ए समीर आवड कर, 50 रुपये. शिका आणले बाईले शिका येऊन मॅच जिंकायला.
शिका मारीत घेतले बाबा बाबा बाईले शिकाले हो मॅच.
ए नयन धाव धाव. ए बघ मस्त मस्त चाल. ए नेत्र दे, ए बघ
अरे बॅक खोल.
गोदे मिळाला मिळाला.
लंगड्या लंगड्या लंगड्या
ए पुण्य क्रिएट धाव.
लोला बिचारा मालिश करायला लागेल त्याला जाऊन.
अरे क्रिएट
ए क्रियस धाव.
Sameer Mali चेस करताना
काय आता इथं आलेलो आवाज द्यायला, या साईडचा त्या साईडला, त्या साईडच्या या साईडला.
समीर आलेला इथे चेस करायला आणि पब्लिक बघा किती आहे
आरकजी का आपल्याला, आरकजी का आपल्याला गरज आवाज द्यायचा.
आणि पब्लिक तर बघा समीर मालीच्या सोबत पब्लिक तर बघा, पब्लिकचा भेताड.
हा ए नेत्रच कसा आवडतो नाही तुम्ही पहिले आला. ए क्रिस आवडते बाबावर.
आणि इथे बाबाच गेम आहे आणि इथे समीर बाबा करत घेतलेला आहे. हा, जय काली कलकत्ता वाली.
चला
चला चलो.
जय ना नीट उतर ना.
ए डील डील ए डील डील करा.
कालच्या वरचा उतार ए नीट तर उतर.
आता
ए तुम्ही
अरे
थांब.
नाही नाही बाबा विश्वास आहे आमचा.
यो बो, यो बाबा पॉवरफुल.
हा तुम्ही आणून दे. ए बघ टेप दे. केले का केले एकदा तरी?
एकदा नाही दोनदा तीनदा.
आमची तयारी झाली अशा प्रकारे.
अरे आमची नाही झाली अजून. कापल्यावर येईल रे.
समीर बांगरी करता काही पोरा.
कल्लास बिल्लास करा एकामेकाला, मजा येईल.
कौरवलं.
पल आता, पल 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 आता पल.
त्याला कौशल म्हणतो कोणी दे नाही.
ए बघ पोरं भांडण ते बोल्या.
ए चिकन बट्टा.
मॅडम, चॉकलेट द्या.
याला घे रे, याला याला. फ्रॅक्चर एकदा नाही, त्यांचा नाही कोणताच फ्रॅक्चर.
मी तुम्हाला लिहून देतो, ही मॅच हरणार ना सगळी.
नाराज हारणार नाही, हारणार नाही.
पनवती राहतो मी यांची. हरणार तुम्ही, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
आमचे वाटले दादा.
नाही हरणार त्यांची असं इकडे यांची का? मला नाही घेतलं नाही, त्यांची भलतीच नावं घेतात. माझं नाव पण
तो पहिला आऊट झालेला आता.
तो नाही, जीव द्या तुम्ही, जीव द्या.
तो Sameer Mali.
केवल
मित्रा मित्रांना लावले काही.
यो एकटा गेलतो तो.
मित्रा मित्रांना लावले काही, मित्रा मित्रां. हा रे असते असती.
यार, याचा मोबाईल आहे.
हा भारी भारी.
व्हिडिओ.
यो बुवा.
तो तिघा आला नाही. नाही माहिती.
हारली ना वर्गात दिसलो ना तुम्ही बाई लोक खाली. ए जय, हेल्मेटला पाठवा अजून फोडलं नाही.
तो समीरच गायबच झाला डायरेक्ट.
ए ए सेव हो.
कोण?
यो यो यो.
झुमकर झुमकर.
आऊट झाला.
चालू यायला पोरींच्या बाई नको हे करू.
यो खेळ.
तर जे आहे ना, नाही नाही ना बोल.
रातचा पिसरले पिसरले.
गँग पिसरली ना आता.
ए बुवा.
बुवा तर जाम पिसरली आता.
बुवा पिसरले नुसता.
आधी त्याला आणा तर रे पालाला आद्याला.
यो रागेले काही.
आद्याला पाला ना.
रागेले याला.
याला घेतला नाही.
याला रागेले.
याला घेतले नाही.
हे थांब थांब.
हारले वा, हारले हारले.
काही नाही, बोली गेली ती.
ए मी याला दोन वारा बोली गेली.
याला
यो बघ असना मोठा.
या बाय, याच्यावर दोन वारा भावाची. यावाला दोन, तू एक.
ए नाही नाही, वडापाव आता मी जिंकलो. दोन वडापाव दाबून खा. करता नाही जिंकता नसे. चिरे चिरीच खेळ खेळता तुम्ही, चिरीच चिरक खेळ खेळता.
ए चल, हारले, बंद कर तू.
जा अशी चाल केलाच होता बाबा जेवून निघता जिकाल काला नाही. आणि काय आता आम्ही हारलेलो आहे, पक्का भारी वाटतं हारले होते. आता आम्ही चाललेलो आहे घरी. चला.
आता रविवारी शूट आहे काही.
रविवारी शूट आहे आता नाही ओंकारच्या शूटला. उद्याचा ब्लॉग येईल का नाही माहिती नाही, पण हा ब्लॉग इथेच एंड करत घेतलाय. Bye bye.